सत्तेत असून जर मोर्चा निघत असेल, काय भूमिका या मोर्चा मागे?
उलट सत्तेत असताना मला वाटतं कार्यकर्ता अधिक आक्रमक असला पाहिजे आणि तो अधिक संवेदनशील असला पाहिजे. तर त्याला पक्षद्रोह म्हणत नाही. जे सामान्य माणसाच्या जीवावर उठत असेल तर पक्ष महत्वाचा नाही, रयत महत्वाची आहे. सत्ता ही दुय्यम स्थान आहे. राज्याच्या जिजामातानं आम्हाला ते शिकवलं. किती आम्हाला सीटा देता, किती नाही देता, कोणता मतदारसंघ सोडता, मुळात हा प्रहारचा स्वभाव नाही आणि त्यासाठी आम्ही कधी लढणार पण नाही. आम्ही हिंदू, मुसलमान, बौद्ध, ईसाई, ख्रिश्चन, तेली, माळी, कुंभी, मराठा, ओबीसी, व्हीजेएनटी हा मुद्दा आमचा नाही आहे. या प्रत्येक जातीतल्या गरिबाचा मुद्दा हा आमचा मुद्दा आहे आणि त्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहोत.
नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Maharashtra तले एक वादळी व्यक्तिमत्व आहे आमदार bacchu कडू. जिथे कुठे असतील तिथे वादळ निर्माण होतं, वेगवेगळ्या वक्तव्यावर वादही निर्माण होतात आणि आंदोलन सातत्यानं करत राहण्याची त्यांची भूमिका असल्यामुळे ते कुणाही सोबत असले तरी सुद्धा त्यांची भूमिका मात्र ही कायम आक्रमक असते. आधी महाविकास आघाडीमध्ये होते आणि नंतर ते महायुतीमध्ये गेले. दोन्ही ठिकाणी त्यांची आपापली भूमिका असायची. कधी ती जनतेला पटली, कधी ती नाही पटली, पण तरी सुद्धा दिव्यांगाच्या मुद्द्यावरती त्यांचं आंदोलन, त्यांनी मिळवलेलं यश हे Maharashtra च्या राजकीय इतिहासामध्ये किंवा सामाजिक इतिहासामध्ये अत्यंत नोंद करून ठेवण्यासारखं आहे, कारण त्यापूर्वी असे प्रयत्न, यशस्वी प्रयत्न हे झाले नाही. आमदार bacchu कडू, खूप स्वागत आहे मॅक्स Maharashtra वर आपलं.
धन्यवाद. आपलं पण.
महायुतीमध्ये असून सुद्धा आणि 9 ऑगस्टला क्रांतिदिनी तुमच्या प्रहार जनशक्ती पक्षाचा एक मोर्चा संभाजीनगरमध्ये आयोजित केलेला आहे. सत्तेत असून जर मोर्चा निघत असेल तर जरा जनतेचे आणि राजकीय पक्षांच्या नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे कान हे टवकारले जातात. काय भूमिका या मोर्चा मागे?
मला असं वाटतं सत्ता आणि आंदोलन किंवा मोर्चा काढू नये असं काही घटनेतही नाही, पक्षाच्या कार्य म्हणजे एकंदरीत उपयुधीमध्ये पण नाही आहे. उलट सत्तेत असताना मला वाटतं कार्यकर्ता अधिक आक्रमक असला पाहिजे आणि तो अधिक संवेदनशील असला पाहिजे. असं एक समीकरण 50-60 वर्षात केलं का सत्तेतल्या लोकांनी ओरडाओरड करू नये, शांततेने निमूटपणे सहन करावं, आपली सत्ता आहे त्याची फक्त वाहवावच करावी, असं जे काही एकंदरीत परंपरागत जे काही आलेलं आहे त्याला आम्ही तोडतो आहे. आणि आमचं कामच ते आहे का ही असली नसली संस्कृती तुम्ही पाहिलं आहे अमेरिकेसारख्या संसदमध्ये म्हणजे तिथल्या जे काही प्रणाली आहे तिथे तिथे एखादं जर विधेयक आलं आणि ते जर त्या भागासाठी जर अडचणीचं ठरत असेल कायदा, तर त्या कायद्याच्या विरोधात जर त्या पार्टीचा एखादा विधायक किंवा तेव्हा तिथला MP जे काय असेल ते विरोधात गेले तर त्याला पक्षद्रोह म्हणत नाही. आणि हीच खऱ्या अर्थानं आवश्यक आहे, याची आवश्यकता आहे. कारण कायदा, एखाद्या कायदा किंवा एखादं धोरण जे सामान्य माणसाच्या जीवावर उठत असेल तर पक्ष महत्त्वाचा नाही, रयत महत्त्वाची आहे. आणि हे छत्रपतीनं आणि या राज्याच्या जिजामातानं आम्हाला ते शिकवलं. त्यांनी रयत महत्त्वाची मांडली. म्हणजे मला वाटते कित्येक डाव असं मी स्वतः वाचलं आणि स्वतः पाहिलं तर त्यांनी या सगळ्या संकटामध्ये त्यांनी रयतेचं संकट फार महत्त्वाचं मानलं, रयतेचं दुःख फार महत्त्वाचं समजलं. सत्ता ही दुय्यम स्थान आहे, रयत हे प्रथम स्थानी बसवली पाहिजे, म्हणून आमचं आंदोलन आहे.
काय मागण्या आहेत या मोर्चामध्ये आणि जर त्या मान्य झाल्या नाही, सरकारचा जर सकारात्मक त्याला प्रतिसाद लाभला नाही तर त्यानंतरची आपली भूमिका काय असू शकते?
एक तर लाभला आणि आमच्या सगळ्या मागण्या मान्य जर केल्या तर आम्ही निवडणूकच लढणार नाही. नाही केला तर मग मात्र दमदारपणे आमच्या मुद्द्यावर आम्ही ह्या निवडणुका लढेल. किती आम्हाला सीटा देता, किती नाही देता, कोणता मतदारसंघ सोडता, मुळात हा प्रहारचा स्वभाव नाही आणि त्यासाठी आम्ही कधी लढणार पण नाही. मुळात आम्ही म्हणतोय का मुद्द्यावर चर्चा झाली पाहिजे, मुद्द्यावर खऱ्या. तुम्ही ज्या मुंबईमध्ये आपण बसलोय तिथे पारसी समाजाच्या 6 लोकांजवळ 6000 एकर जमीन आहे आणि इथं घरकुलामध्ये पाय पसराले सुद्धा एवढं घरकुल त्याच्या नशिबी येत नसेल. आणि मुंबईत ह्या 75% लोक अजूनही झोपडपट्टीत राहतात. तो या मुंबईत मुद्दाच होत नसेल तर तो मुद्दा आम्ही करू. आम्ही हिंदू, मुसलमान, बौद्ध, ईसाई, ख्रिश्चन, तेली, माळी, कुंभी, मराठा, OBC, VJNT हा मुद्दा आमचा नाही आहे. या प्रत्येक जातीतल्या गरिबाचा मुद्दा हा आमचा मुद्दा आहे आणि त्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहोत.
तर मला एक सांगा, आता महाराष्ट्रामध्ये एक तिसऱ्या आघाडीचा जन्म होईल अशी एक बातमी आली होती. रविकांत तुपकर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली, 2.5 लाखावर त्यांनी मतही घेतली. पण आता रविकांत तुपकर यांची हकालपट्टी झाली आणि त्यांनी तिसऱ्या आघाडीची घोषणा केली सामाजिक आणि शेतकरी संघटनांना मिळून. तुमची भेट झाली होती रविकांत तुपकर यांच्यासोबत, तेव्हा असं वाटत होतं की रविकांत तुपकर तिकडे जातील का? मग संजय शिरसाट शिवसेनेचे प्रवक्ते आणि आमदार म्हणाले की असा निर्णय ते घेणार नाही, नुकसान होईल महायुतीला असा.
तिसरी तिसरी आघाडी आम्ही करत नाही आहे. तिसरी आघाडीत यांची पहिली आघाडी आणि काँग्रेसची दुसरी आघाडी आणि आमची तिसरी का, आमचीच पहिली आघाडी आहे, ते मुद्द्याची पहिली आघाडी आहे. हे यांच्या सगळ्या आमच्या नंतरच्या आघाडी. आमचं काय म्हणणं आहे, आम्ही ते काय म्हणतात, सीटा वाटपावर आमची आघाडी ठरू शकत नाही. आमची आघाडी मुद्द्यावर आहे आणि मुद्द्यावरची ही राज्यातली पहिली आघाडी आहे. त्याच्यानं आमच्या आघाडीला तिसरी आघाडी म्हणायचं कोणी धाडस करू नये. आमची मुद्द्यावरची ही पहिली आघाडी आहे. शेतकरी शेतमजुराची आहे, कष्टकऱ्यांची आहे, वंचितांची आहे, जे जे इमानदारीने जगतंय त्याच्या त्याच्यासाठी आहे आणि बेमानीनं जगणाऱ्या लोकांना इथून हकालपट्टी करायची आहे, याच्यासाठी आघाडी आहे.
पण रविकांत तुपकर यांच्यासोबत तुम्ही जाल किंवा तुम्ही त्यांच्यासोबत असाल म्हणजे तुमचं किंवा छत्रपती संभाजी राजे आहेत तेही भेटले होते,
आम्ही शेतकऱ्यासोबत कायम राहू, मजुरांसोबत कायम राहू. आमची भूमिका ठाम आहे का मुद्द्याबाबत जर चर्चा होत असेल, त्याच्यात जो जो काही सहमती दर्शवत असेल तिथं तिथं आम्ही सोबत राहू.
पण तुमची बैठक होणार होती तिघांची पुन्हा एकदा.
आता या चर्चा बैठकी वगैरे हा सगळं सत्र, पण आता पहिली गोष्ट तर 9 ऑगस्ट आमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. त्या मुद्द्यावर किती लोक जमा होतात, त्याला किती प्रतिसाद भेटतं आणि मग त्यानुसार आम्ही समोरचं पाऊल टाकू.
आता बघा, लोकसभेच्या निवडणुकीचा आपल्याला विचार करावा लागेल. जे जे फॅक्टर आहेत, म्हणजे मोदींचा 400 पारचा नारा हा जनतेला पटला नाही, हे संविधानाचा मुद्दा तो लोकांमध्ये जास्त अपिलिंग ठरला असं छगन भुजबळांनी म्हणजे महायुतीतल्या नेत्यांनी आपापल्या पक्षाच्या व्यासपीठावर या सगळ्या गोष्टी बोलून दाखवल्या. किंवा शिवसेनेच्या संदर्भात असं म्हटलं गेलं की जो सर्वे होता त्या सर्वेमुळे सुद्धा काही ज्या जिंकून येणाऱ्या जागा आहेत त्या जिंकून आल्या नाही, म्हणून त्या भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना मग विधान परिषदेची उमेदवारी दिली गेली वगैरे असं सगळं. तुम्हाला काय वाटतं की कोणते असे फॅक्टर होते जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जास्त घातक ठरले आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचं काय होऊ शकतं?
ज्यांनी ज्यांनी बोलले ते काही याचे तज्ज्ञ नाही आणि मी काही त्याचा तज्ज्ञ नाही, पण हे स्पष्टता ही तर स्पष्टता आहे का इथे दोन गोष्टी आहे.
एक जनरल जनतेतला नेता या नात्याने.
मोदीजी पाहिजे नाही अशी एक गोष्ट होती, ते पाहिजेच नाही, आणि दुसरे मोदीच जी पाहिजे असे दोन गोष्टी होत्या. दुसरं डर, भीती आणि सुरक्षा हा पण एक विषय होता. सगळे मुस्लिम आणि बौद्ध समाजाचे दलित, बौद्ध दलित, हिंदू दलित नाही म्हणत नाही, बौद्ध दलित आणि मुस्लिम जर काँग्रेस आघाडीच्या बाजूने उभं राहिलं नसतं तर एकंदरीत गणित काँग्रेससोबत आणि त्या आघाडीचं फार डिपॉझिटही वाचलं नसतं अशी वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही जर एकंदरीत पाहिलं तर राजस्थान, UP आणि Maharashtra आणि खालचे जे भाग आहे इथं आघाडी दिसतं. तुम्हाला MP मध्ये आघाडी दिसत नाही, गुजरातमध्ये दिसत नाही, कारण तिथं संख्या कमी आहे.
नाही, राजस्थानमध्ये पण नाही.
मुस्लिमांची आणि दलितांची संख्या फार कमी आहे. आणि या दोनही ठिकाणी मुस्लिम आणि दलितांची संख्या जिथे जिथं जास्त आहे तिथे तिथं आघाडी आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हे धर्मयुद्ध होतं, हे मुद्द्याचं नव्हतं, इथल्या वेदनेचं नव्हतं, इथलं दुःखाचं हे नव्हतं. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर लोकशाही आणि लोकशाहीतलं मतदान हा जो काही घटनेच्या माध्यमातून आपल्याला दिलेला अधिकार आहे तो वेदनेपोटी आणि त्यांच्या खऱ्या समस्याच्या निगडीत असलं पाहिजे, ते इथं संपलेलं आहे. इथं हिरवा भगवा निळा असं एकंदरीत सगळे भगवेवाले 50% वर मोदीजींसोबत किंवा भाजपासोबत हिंदुत्ववादी पक्षासोबत गेले आणि जे सगळ्या जणांचा थोडा विचार करतं आम्ही एका धर्माचे नाही असं म्हणणाऱ्या पक्षाच्या बाजूनं बाकीचे झुकले. अशी एकंदरीत ही लढाई आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं का संविधान आणि ते फार ह्या गोष्टी ही हे काही त्याच्यातलं संशोधन मला तर खरं नाही वाटत. खरं हेच आहे का धर्मयुद्ध या देशात झालं, धर्मयुद्ध आणलं.
पण त्यांनी तसं का करावं? म्हणजे जो दलित आणि बौद्ध मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे वळण्याचा, बरं आता मुद्दा आहे की विधानसभेच्या निवडणुकीत काय होऊ शकतं?
विधानसभेच्या निवडणुकीत धर्मयुद्धापेक्षा जातीचं युद्ध जास्त मानलं जाईल, कारण इथं धर्माचे गणित थोडे फेल ठरू शकतं, त्यांना जातीच्या गणितावर विधानसभा जास्त लढवल्या जाईल आणि इथंच लोकशाहीचं पतन मरण जे काय होत असेल ते खून म्हणा, ते अशा या सगळ्या व्यवस्थेमुळून ते होतं. महत्त्वाचे मुद्दे मागं जातं आणि जातीपातीच्या राजकारणात आमचे काही जे राजकारणी लोक आहे ते व्यवस्थित पोळी भाजण्याचा जो प्रकार 75व्या वर्षां त्याच्या अगोदरपासून जे चालू आहे तिथं या देशाचं मरण झालं आहे. कष्टकरी मरतं आणि बेमानीनं जगणारे लोक मस्त आयुष्यारावानं राहतात.
बरं, तुमच्या आयुष्याची सुरुवात जी झाली ती बेसिकली म्हणजे राजकीय, तुमचा जो संघर्ष होता तो शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर होता, दिव्यांगाच्या मुद्द्यावर. मग नंतर तुम्ही आला आणि मग तुम्ही तिथे त्या फ्रंटवरती लढत गेला. आता तुमचं सरकार आहे महायुतीचं, भले तुम्ही कॅबिनेट मंत्री नाहीये, मंत्रिमंडळाचा विस्तार नाही झाला, या सगळ्या बाबी आहे, पण mahayuti सरकारचं योगदान शेतकऱ्यांच्या संदर्भातलं कसं होतं? कारण शेतकरी सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बऱ्याच ठिकाणी गेले. कापूस आणि सोयाबीन यावर या मुद्द्यावरती आंदोलन झालं. तुम्ही पाहिलं की कांदा निर्यातीच्या मुद्द्यावर उत्तर Maharashtra ची निवडणूक लोकसभेची पूर्णपणे फिरली. जनता, शेतकऱ्यांचे मुद्दे तर आपल्याला लक्षात घ्यावं लागेल.
हे काय झालंय का, धोरण नाही, कायदे नाही, योजना आहे. योजना, धोरण, कायद्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. योजना ही तात्पुरती स्वरूपाची असतं आणि धोरण हे कायमस्वरूपी असतं. कायदा हा माणसाला आधार देत असतं, एक मोठ्या प्रकारची ताकद निर्माण करतं. त्याप्रमाणे इथं या देशामध्ये होत नाही. जे काँग्रेसनं केलं त्याच्यापेक्षा वेगळं काही भाजपनं केलं नाही. तुम्ही जर पाहिलंय का जेव्हापासून हमीभाव देण्याची व्यवस्था निर्माण झाली तेव्हापासून काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा राज्य सरकारनं केलेली शिफारस हमीभावाची आणि केंद्रानं जाहीर केलेले भाव हे पर क्विंटल मागं 2000ची तफावत आहे. हे काँग्रेसने तेच केलं आणि भाजपने तेच केलं. योजना वेगवेगळ्या असू शकतं, त्या कोणासाठी आहे हा मूळ मुद्दा आहे. ते सरकारसाठी यासाठी आहे का खरंच आपल्याला गरिबाला मदत द्यायची आहे, हा मोठा संशोधनाचा विषय. पण इथे दुधाले भाव मागितले आपण, ते भेटत नाही. कापसाले भाव मागितले, कांद्याले भाव मागितले, ते मिळत नाही. दुसरंच काही देतं सरकार. हा मोठा गोंधळ आहे. आम्ही मागतो काय आणि तुम्ही देता काय. ST कामगार बिचारा, तो ST मध्ये असणारा कर्मचारी चालक 12,000 रुपये महिन्यानं काम करतोय आणि कलेक्टरचा चालक हा 35 ते 40 45 हजार रुपयानं काम करतोय. ही जी आर्थिक विषमता आहे ना, यावर खऱ्या अर्थानं वार करणं गरजेचं आहे. जात आणि धर्म थोडा बाजूला
अर्थात आपल्याला ते अपेक्षित आहे, पण राजकारणामध्ये हे असे जे मुद्दे असतात जे वास्तवतेशी जुळून आहे ते दूर होतात आणि बाकीच्या गोष्टी सगळ्या जास्त चर्चेत.
ठेव. त्याचा मला वाटतं प्रामाणिकपणे प्रयत्न होत नाही. त्याला मीडिया असेल, आम्ही असेल, हा त्याच्यातला खरं तर आम्ही तिथं कमी पडतोय. पण निवडणूक ह्या मुद्द्यावर झाले तर मग आता तुम्ही घरकुलाचा विषय, किती लोक अजून आहे, म्हणजे 75व्या वर्षानंतर या देशामध्ये गरिबाले राहायला घर भेटू नये, उपचारासाठी कर्ज काढावं लागतं, शिक्षणासाठी कर्ज काढावं लागतं, याच्यासारखं दुर्भाग्य आहे.
बरोबर. विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं आता आपण जाणार आहोत. सारी जनता Maharashtra तली लोकसभेच्या निवडणुकीनंतर दिव्यांगांचा मुद्दा सुद्धा या Maharashtra त अत्यंत महत्वाचा आहे आणि या सरकारकडून तुम्हाला तुमच्या बऱ्यापैकी मागण्या मान्य झाल्या, दिव्यांग मंत्रालय निर्माण होऊ शकलं जे कधीही होऊ शकलं नाही. हे जे कॉन्ट्रीब्युशन आहे तुमचंही महत्वाचं आहे, पण तुम्हाला जी साथ दिली सरकारने त्या संदर्भात काय सांगाल? यात मुख्यमंत्री eknath shinde किंवा उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचं योगदान किती महत्वाचं आहे?
खरं तर याच्यामध्ये एकनाथजी शिंदे यांचं योगदान फार महत्त्वाचं आहे. आम्ही जेव्हा सरकार फुटून बाहेर गेलो उद्धवजींना आम्ही तेच म्हटलं होतं की आम्हाला दिव्यांग मंत्रालय तुम्ही दिलं पाहिजे आणि ते देऊ शकले नाही त्या 2.5 वर्षामध्ये. पण शिंदे साहेबांनी सरकार बसल्यानंतर 15 दिवसात दिव्यांग मंत्रालय जाहीर केलं. त्यांचे खरं तर आम्ही ऋणी आहोत, त्यांच्याबद्दल विवाद नाही आहे. एक चांगलं काम त्यांच्या हातून झालं आणि आम्ही ती मागणी केली. दोन्ही गोष्टी इथं फार महत्त्वाच्या ठरल्या आणि त्यांचं आम्ही खरंच म्हणजे आम्ही तर नेहमी भाषणातही सांगतो का दिव्यांग मंत्रालयाबाबतीत आम्ही त्यांना निश्चितच त्यांचे आभार मानू, पण मंत्रालय झाल्यानंतर काय हा विषय फार महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी आंदोलन आहे.
पण कुठल्या अशा मागण्या होत्या दिव्यांग मंत्रालय झाल्यानंतर त्या राहून गेल्या, ज्याच्यामुळे तुम्हाला आंदोलन करावं लागलं?
दिव्यांगांसाठी स्वतंत्र विद्यापीठ झालं पाहिजे, त्यांची चांगल्या प्रकारच्या खेळाच्या रोजगाराच्या सुविधा असेल, पुनर्वसन असेल, दिव्यांगत्व येऊ नये याच्यासाठी काही कार्यक्रम राबवणं फार गरजेचं आहे. कोणाला नाही आवडत, कोणी असं नाही म्हणत का माझ्या घरी कोणी दिव्यांग निर्माण झाला पाहिजे, त्यासाठी आमच्या उपाययोजना काय आहे. घरकुलाचा प्रश्न असेल, दिव्यांगाचा मानधनाचा विषय असणार, अशा ज्या काही अंत्योदय लहान लहान गोष्टी, किमान त्यांना 2 पाय नाही त्यांनी कसं जावं, ज्याच्या घरी 3-3 दिव्यांग आहे त्यांनी कसं जगावं, हे मूळ प्रश्न आहे आणि त्यावर आमच्या मागण्या आहेत. ह्या सगळ्याच
का त्या तडीस लागल्या नाही? म्हणजे आता सरकार आल्यानंतर महायुतीचं
बजेटमध्ये काय झालंय तुम्ही एक लक्षात घ्या, आपण सगळं असं म्हणतो सरकार बदललं आणि खूप काही बदल झालेला दिसतं, असं काही नाही आहे. मुळात बजेटमध्ये काय बदल झाला, मूळ काय आहे का आमच्या घराला काय म्हणतं गावात पाणी सोडत असताना ते अधिकारी कर्मचारी आणि आमदाराच्या घराला जास्त पाणी सोडतात आणि मतदाराच्या घरी मात्र कमी पाणी सोडतात, अशी अवस्था बजेटमध्ये आहे. आणि 30% काँग्रेसमध्ये होती आणि 30% भाजपामध्ये. आम्ही हा बदल करणार आहोत. जे 5 ते 6 लाख कोटीच्या बजेटमध्ये जो अधिक कष्ट करतं त्याचा वाटा किती, त्याच्या वाट्यावर खरं तर हे निवडणूक लढवायची. 20 लाख कर्मचारी अधिकारी आणि आमदार खासदारासाठी या राज्याचं 65 ते 70% बजेट जर खर्च होत असेल आणि जिथं सामान्याची संख्या आहे त्याच्यासाठी 10% पण बजेट जर खर्च होत नसेल तर हा बदल आम्हाला करायचा. आणि म्हणून भीक नाही, खरं तर घामाचे दाम द्यायचे आहे. ज्याचे अधिक कष्ट आहे त्याच्या पदरी खऱ्या अर्थानं आनंदी जीवन जगता आलं पाहिजे आणि तो मूळ बदल करायचा आहे. मूळ बदलच हा महत्त्वाचा आहे. तुम्ही फक्त दूध द्या, दारू द्या, ते एकाच फक्त बॉटल बदलून चालत नाही. त्याच्यातले खरी तर आम्ही पाहतो खरी तर त्याच्यातले घटक बदलणं फार महत्त्वाचे असतं. ते मूळ बदलवलंच नाही आणि आम्ही वेगळे आहोत असं सांगण्याचा जो प्रयत्न केला हा केवलवाणी आहे, मूर्खपणात आहे, लोकांनाही मूर्ख काढत आहे.
खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला मॅक्स महाराष्ट्रला.
ठीक ठीक, धन्यवाद धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.